प्रिशा आली बर का, प्रिशा उंटाव बसाय आली उंटाव.
आरीला आरीला बस.
मला धावत. ह्या पुरीला बसवा, ह्या पुरीला बसवा, प्रिशाला बसवा. नको. ए किती रुपये रे बसवायचं? ह्यांना बसव. ए कोणाला बा- ए बस Aarush बस. दादू आरू तिघ तिघ बसा चला. ए Aarush दोघं बसतील मग. हा ही दोघं बसतील मग. हा दादू ये बाळा, दादू ये. अग ए आरवी
नाही ते भेतेच पोरं बारकाले.
ए या प्रिशाला बसवा, प्रिशाला बसवा. बसवली. अगं तुझ्यासाठी उंट आणलाय. ए तनुला करा रे आणला वाडीत. अच्छा.
इकडे.
ए डॉन हात लाव ना, डॉन हात लाव जरा. अगं अशी वर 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 अं, टाक एक का पाय पलीकडं. अगं अशी जा Aarush, Aarush जा, दादा जा, दोघं जा. ए आता बबलू या बसलाय, जा ना माग बसा, जा जा वा. <laughs> ए दादा बस. अरे काय नाही होत. ए एक कोळ करायचं पोर आले बर का आता उंटा बसाया.
गाव याला. छान वाटतंय.
ए आम्हाला नाही बसायचं, तुम्हीच बसा. आम्ही काही छोटी मुलं आहे का? धर
गोदा कोच्या गोदा कोच्या
इच्छुक आहे ना. ए याला बसवा, याला बसवा, या गोळकराच्या बोराला बसवा.
चल जाऊ चल. नको नको नको, जा जाऊ चल जाऊ चल.
ए बसवा बसवा याला.
वर जाणार उंट म्हणजे खाऊ दे बाबा खाऊ.
हं.
गेलो होतं. आता
ए या प्रिशाला बसवा, प्रिशाला.
आता दुसऱ्या गोदा
आता दुसरा नाही येणार, गेला तो त्याच्या घरी. तू बसत नाही, जा बस जा. बसशील का? बसशील खरं का? खोट खोट.
जाऊ का? बसायचं का? हाय येतो अजून इथं. बसायचं का? बसायचं?
नको.
तर मग काय म्हणतो?
आणि मग कायला म्हणतो हा हा गेला म्हणू हा म्हणतो का रे?
त्याला वाटलं गेलंय.
तो कुठं चादा आता
हा काय म्हणतो?
तो कुठं चादा
त्यांच्या घरी,
कुठं
त्यांच्या घरी चालला ना, त्यांचं घर लांब आहे,
कुठं?
लांब आहे तुमच्या घराच्या तिकडं पलीकडं. तू
आपल्या घरी येणार आहे आता. त्याला बोलावले, म्हटलं तुला बसवायला. तू बसशील का आपल्या घरी आलो?
बसशील का तू? नाही रे, बसशील तुमच्या घरी?
बसशील का आपल्या घरी आलो? नाही बसशील का? बसशील का?
बघ चालला त्यांच्या घरी. बघ बाय बाय करा त्याला सगळ्यांनी. करा करा बाय बाय करे शेमडे.
तू.